नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. सहस्रकुंड येथील गजानन सुदाम मोहिते यांच्या घराला अचानक आग लागून संसार उपयोगी साहित्य जळाल्याची घटना नांदेडच्या किनवट तालुक्यातील सहस्रकुंड येथे 28 जानेवारी रोजी दुपारी 11 ते 12च्या दरम्यान घडली आहे. घराला अचानक लागलेल्या आगीने अवघ्या काही मिनिटातच असा काही भडका घेतला की घरातील संसार उपयोगी साहित्य काढणे कठीण झाले. इतर शेजाऱ्याच्या मदतीने आग आटोक्यात आणली, मात्र संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून या आगीत जवळपास 3.5 लाख रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अंगावरील तेवढेच कपडे राहिल्याने गजानन सुद्धा मोहिते याचा संसार उघड्यावर आला आहे. मात्र ही आग कशी लागली याचा अद्याप पत्ता लागलेला नाही. सदरील घटनेचा पंचनामा करून शासनाकडून गजानन सुद्धा मोहिते यांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.